परवा आपण इंस्टाग्राम पेजवरती आणि यूट्यूबवरती सुद्धा एक शॉर्ट व्हिडिओ म्हणजे छोटा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला लाईव्हमध्ये नेहमी विचारला जाणारा प्रश्न की स्वप्नामध्ये मेलेली माणसं किंवा मृत व्यक्ती नेहमी येतात किंवा त्रास होतो, तर याच्याबद्दल माहिती सांगा आणि उपाय पण सांगा. जसं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की स्वप्नामध्ये मेलेले व्यक्ती येणे यामध्ये दोन प्रकार असतात. पहिला प्रकार म्हणजे आपले रिश्तेदार, नातेवाईक, आप्तस्वकीय, कुटुंबीय यांच्यापैकी एखादी व्यक्ती जर आपल्या स्वप्नामध्ये येत असेल तर अर्थातच त्यांना गती मिळालेली नाही किंवा त्यांना मुक्ती मिळालेली नाही आणि त्यांच्या मुक्तीसाठी आपण प्रयत्न करावा यासाठी ते आपल्या स्वप्नामध्ये येत असतात. यासाठी बरेच प्रकार आहेत. यामध्ये आपल्याला पितृंसाठी अन्नदान, जलतर्पण, पितृपूजा, होम हवन विधी, वैदिक क्रिया, तांत्रिक क्रिया इत्यादी सर्व गोष्टी करता येतात. तसंच या पूजा आपण आपल्या घरामध्ये करू शकतो किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊनसुद्धा करू शकतो, ज्याद्वारे आपल्या पितरांना मुक्ती मिळेल. पितृपूजेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे आई वडील दोन्हीही जिवंत आहेत त्यांनी कुठलीही पितृपूजा, पितृमंत्र, स्तोत्र, हवनविधी किंवा पितृंसाठी मुक्तीचे विधी करायचे नसतात. ज्यांचे आई किंवा वडील यापैकी एखादी व्यक्ती स्वर्गवासी झाली असेल किंवा आई वडील दोघेही स्वर्गवासी झाले असतील यांना फक्त पितृपूजेचा अधिकार आहे. अन्यथा ज्यांचे आई वडील दोन्हीही जिवंत आहेत त्यांना कुठल्याही पितृपूजेचा मंत्र, स्तोत्र, तर्पण, अन्नदान यांचा अधिकार नाही. ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा. त्यासाठी जर तुमचे पितृ स्वप्नात येत असतील आणि तुमच्या आई वडिलांपैकी एखादं स्वर्गवासी असेल किंवा दोघेही स्वर्गवासी असतील तर तुम्ही पितृंच्या शांतीसाठीच्या पूजा किंवा इतर व्रतविधी करू शकता. दुसरा प्रकार म्हणजे आपल्या स्वप्नामध्ये जर बाहेरच्या व्यक्ती म्हणजे आपली मित्रमंडळी, शेजापाजारचे लोक किंवा एखादं तोंड ओळख असणारी व्यक्ती जर स्वप्नामध्ये येत असेल तर अशा वेळी आपल्यावरती निगेटिव्ह ऊर्जा किंवा भूत प्रेत पिशाच्च यांचा ताबा आहे हे ओळखायचं. कारण या लोकांशी किंवा यांच्या कुळाशी, कुटुंबाशी आपला काहीही संबंध नसतो किंवा यांना मुक्ती देईल आपण असंही काही करू शकत नाही आपण. त्यामुळं या गोष्टी पिशाच्च श्रेणीमध्ये येतात. या गोष्टी कशा होतात की रात्री झोपेमध्ये आपल्याला स्वप्न पडतं, आपल्याला त्या व्यक्ती स्वप्नामध्ये येतात आणि आपल्या शरीरावरती एखादं ओझं पडल्यासारखं आपल्याला वाटतं. त्यावेळेस आपण ते दूर ढकलण्यासाठी मोठ्याने ओरडण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्या तोंडातून कोणताही आवाज निघत नाही. फक्त झोपेमध्ये चित्रविचित्र आवाज आपण काढत राहतो आणि त्यानंतर आपण ती शक्ती ढकलण्यासाठी शारीरिक जोर लावतो मोठा की ही शक्ती अंगावरून ढकलायची, पण त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपले हातपाय थंड पडलेले आहेत. आपण फक्त केविलवाणी हालचाल आणि चित्रविचित्र आवाज काढत राहतो झोपेमध्ये. थोड्या वेळाने काय होतं की आपल्या शरीरातील पॉझिटिव्ह शक्ती स्वतः प्रतिकार करून ते वजन किंवा ती शक्ती आपल्या शरीरापासून दूर ढकलते आणि आपल्याला एकदम अचानक खडबडून जाग येते. तर ह्या भयानक गोष्टी आपल्याला झोपेत समजतात की असं असं आपल्याबरोबर झालेलं आहे. ह्या गोष्टी कशामुळे होतं की एखाद्या वेळेस एखादं तांत्रिक बंधन, बाहेरच्या भूतप्रेत पिशाचिक शक्ती आपल्या पाठीमागे असतील, एखादी निगेटिव्ह ऊर्जा आपल्या पाठीमागे असेल किंवा अशी बरीच देवस्थानं असतात किंवा ठिकाणं असतात जिथं निगेटिव्ह शक्ती मोठ्या प्रमाणावर काढल्या जातात किंवा उच्चाटित केल्या जातं. तिथं जर आपण गेलो तर आपली पॉझिटिव्ह शक्ती त्या गोष्टी सहन करू शकत नाही आणि आपला पिच्छा त्या मग निगेटिव्ह शक्ती करत आपल्या घरापर्यंत येतात किंवा अशा ठिकाणच्या जर काही गोष्टी किंवा काही वस्तू आपण घरामध्ये आणल्या तरीसुद्धा आपल्याला या निगेटिव्ह गोष्टींचा त्रास होतो. तर याच्यावरती उपाय मी माझ्या इंस्टाग्राम पेजवरती आणि यूट्यूब शॉर्टवरती सांगितलेलाच आहे. तो वि तो उपाय तुम्ही तो व्हिडिओ बघून व्यवस्थित करा, तुम्हाला या निगेटिव्ह शक्तींपासून पूर्णपणे मुक्ती मिळेल.